हॅलो, मी स्नेहल संजय कुलकर्णी पुण्याहून इथं प्रकृती रिसॉर्टला आलेले आहे. अगोदरही मी 3 वेळा येऊन गेले आणि आता ही मी चौथ्यांदा आलेली आहे. आयुर्वेदिक उपचार पद्धती ही आपली पुरातन उपचार पद्धती आहे की ज्यामध्ये रोगाचं मुळापासून उच्चाटन केलं जातं, पण त्याकडे आपण भारतीय दुर्लक्ष करत आलेलो आहोत. पण आता हे साध्य झालेलं आहे केवळ दांडेकर सरांमुळे. प्रकृतीमध्ये इथं सगळी सोय केलेली आहे. आपल्याला घरी आयुर्वेदिक उपचार पद्धती करायची म्हणजे पथ्य पाणी, सगळे काढे, चूर्ण, जुळवाजुळव करणं आणि त्यानंतर येणारा थकवा, ह्या सगळ्या गोष्टी इथं आल्यामुळं नाहीशा होतात. इथं आपल्याला आराम मिळतो. सगळ्या गोष्टी इथं थेरपी केल्या जातात, त्याचा आपल्याला काही त्रास नाही. राहण्याची उत्तम सोय आहे. विविध प्रकारच्या रूम्स अवेलेबल आहेत. छान प्रकारचं कॅन्टीन आहे की जिथं आपल्याला सात्विक अन्न, आपल्याला जे आरोग्यासाठी आवश्यक आहे आणि ही थेरपी चालू असताना ते आयतं गरम गरम आणि चविष्ट अन्न आपल्याला मिळतं. इथं थेरपी करणाऱ्या ज्या थेरपिस्ट आहेत त्या सगळ्यांशी अतिशय प्रेमाने आणि उत्साहाने वागत असतात. कधी हिडीस पिडीस किंवा रागराग केलेलं मला तरी काही दिसलेलं नाही. इथलं वातावरण खेळीमेळीचं, अगदी म्हणजे महिलांना तर म्हणेन की माहेरी आल्यासारखं सुख इथं मिळतं. त्या सगळ्यांनी ह्याचा अवश्य लाभ घ्यावा. 4 वर्षापासून मी म्हणजे 7-8 वर्षापासून इथं जुळलेली आहे आणि येत्या 18 मार्च 2025ला या प्रकृती रिसॉर्टला 25 वर्ष पूर्ण होत आहे. तर यांच्याशी आम्ही जुळलेलो आहोत याचा मला खूप आनंद आहे आणि सगळ्या जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि आपण तंदुरुस्त फिट व्हावं अशी माझी इच्छा आहे. Thank you.